नमस्कार माझ्या सखींनो, आज मी तुम्हाला मसाला भेंडी एकदम सोप्या पद्धतीने कशी करायची ते शिकवणार आहे. चला तर मग आपण आज बनवूया मस्तपैकी झणझणीत अशी मसाला भेंडी. आता सुरुवातीला आपण काय करायचं, भेंडीला असं नाव घालायचं मस्तपैकी आणि नंतर काय करायचं, एका स्वच्छ फडक्यावरती भेंडी काढून घ्यायची आणि अशा पद्धतीनं सगळ्या भेंड्या पुसून घ्यायच्या. आणि त्याच्यानंतर भेंडी अशा पद्धतीने चिरायची आणि बघायचं की चांगली आहे का किडकी आहे, आणि भेंडी अशा पद्धतीने सगळी कापून घ्यायची. अशा प्रकारे आपण सगळी भेंडी व्यवस्थित चिरून घेतलेली आहे. आता आपण मसाला बनवूया. मसाला बनवण्यासाठी आपण लसूण, 2 चमचे तीळ घेतलेले आहेत, जिरे, काळा मसाला, त्याच्यानंतर लाल तिखट हे सगळं घेतलेलं. आता हे तीळ जे आहेत ते आपण भाजून घेऊया. आता तीळ भाजून झाले की आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये तीळ, लसूण, धना पावडर, त्याच्यानंतर जिरे घालायचे, त्याच्यानंतर काळा मसाला, आता लाल तिखट घालूया, चवीपुरतं मीठ घालायचं. आणि 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घालायचं आणि वरतून कोथिंबीर घालायची आणि आपण मिक्सरला फिरवून घेऊया. आणि हा बघा मसाला आपला तयार आहे. आणि आपण चिरून घेतलेली भेंडी तेलावरती छान अशी आता आपण भाजून घ्यायची अगोदर. तर सगळी भेंडी आपण काय करूया आता मस्तपैकी भाजून घेऊया. तुम्ही म्हणत असाल आता याच्यात मसाला भरला नाही कसा नाही आणि कशी मसाला भेंडी होणार, तर मी तुम्हाला मसाला न भरता आपण किती मस्तपैकी आपण भाजी बनवू शकतो आणि एकदम झटपट होते ही भाजी. तुम्ही बघा आता पुढे मी सांगते तुम्हाला. असं भाजून घ्यायची आता भेंडी. आता मस्त आपली भेंडी भाजून झालेली आहे. भेंडी भाजून झाली की काढून घ्यायची आणि परत त्याच कढईत आपण 2 चमचे तेल घालणार आहे. त्याच्यानंतर जिरे, मोहरी घालायची आणि त्याच्यानंतर थोडासा लसूण जो आहे तो काढून घ्यायचा आणि तो लसूण पण याच्यामध्ये घालायचा.
आता छान जिरे मोहरी तडतडली की आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत लसूण घालूया आपण आता. लसूण जास्त लाल करायचा नाही आणि थोडासा लसूण परतला की आपण त्याच्यामध्ये आता आपण जी अगोदर भाजून घेतलेली जी भेंडी होती ती भेंडी आपण याच्यामध्ये घालणार आहोत. आता आपण ही भेंडी आपण घातलेली आहे.
मम्मी, मी शाळेतलं गाणं म्हणू का?
कशाचं ग?
भेंडीचं.
हा, म्हण म्हण म्हण.
एक होती भेंडी, तिला आली शेंडी, शेंडी गेली तुटून, भेंडी बसली रुसून, भेंडीला आला काटा, भेंडी करती टाटा.
अरे वा, छान छान. आता तुम्ही पण सांगा, आमचं भेंडीचं गाणं आवडलं का तुम्हाला? आता आपण याच्यामध्ये काय करणार आहे, जो मसाला आपण वाटून घेतला होता तो त्याच्यामध्ये आपण घालायचा आहे. सगळा मसाला आपण घालणार आहोत. आणि आता वरतून काही टाकायची गरज नाही, मीठ वगैरे आपण सगळं त्याच्यामध्ये टाकलं आहे, तिखट त्याच्यामध्ये टाकलं आहे. आता हा जो मसाला आहे तो पूर्ण आतपर्यंत भेंडीच्या मध्ये जातो, त्याला काय आपण वेगळं भरायची वगैरे गरज नाही. आणि आता आपण थोडंसं त्याच्यामध्ये आता तो जो मसाला वाटून घेतला ना त्याच्यात थोडंसं पाणी घालून आपण तेच पाणी जे आहे त्याच्यात थोडंसंच घालायचं, भरपूर नाही घालायचं. थोडं पाणी घालून म्हणजे जरा भेंडी छान ओलसर होते. आणि आता वरतून आपण कोथिंबीर घालून आता आपली भाजी खाण्यासाठी रेडी आहे. तुम्ही पण घरी ट्राय करून बघा, अगदी सोप्या पद्धती. आणि कशी वाटली तुम्हाला मला नक्की कळवा. धन्यवाद.